शवगाव तालुक्यातील हिरणगाव संसूद या गावामध्ये महिला सरपंच आहे परंतु त्या कधीही मासिक मिटिंगला उपस्थित नसतात त्यांचे जे पती आहेत ते पतीच सरपंचाच्या खुर्चीवरती बसून मासिक मिटिंग कंडक्ट करतात त्याचप्रमाणे त्यांच्या विरोधामध्ये तुम्ही काही बोललं काही तक्रारी केल्या तर ते महिला सरपंचचे पती आहेत ते दादागिरीची भाषा करतात त्याचप्रमाणे या गावामध्ये आरोग्य केंद्र प्राथमिक आरोग्य केंद्र या प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये ज्या वैद्यकीय अधिकारी आहेत त्या महिना महिनाभर आरोग्य केंद्रामध्ये उपस्थित नसतात आणि म्हणून तिथले ग्रामपंचायत उद्यमान सदस्य यांनी ग्रामसभेमध्ये ही तक्रार मांडली तिथं आरोग्य अधिकारी नसतात मासिक मीटिंगला सरपंच उपस्थित असले पाहिजे परंतु त्यांना दादागिरीची भाषा केली गेली आणि म्हणून आज वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं इथले काही ग्रामस्थ आणि वंचित बहुजन आघाडीचे सर्व कार्यकर्ते त्यांनी पंचायत समिती शेवगाव कार्यालयामध्ये हे आंदोलन केलं बोंबावर आंदोलन केलं आणि आज गट विकास अधिकारी त्याचप्रमाणे तालुका आरोग्य अधिकारी विस्तार अधिकारी यांच्यासोबत चर्चा झाली आमची मागणी आहे की जर त्या गावामध्ये प्राथमिक आरोग्य केंद्र असेल तर प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये जाणाऱ्यांची संख्या ही गोरगरीबांची असते सगळ्या समाजातले गोरगरीब लोक त्या आरोग्य केंद्रामध्ये जात असतात उपचारासाठी शासनाने एवढा मोठा खर्च करून तिथं आरोग्य केंद्र उभा केलेलं आहे परंतु डॉक्टरच महिना महिना येत असतील आणि त्यांच्या सहाय्य कुणी एखादा चतुर्थ कर्मचारी करत असेल ते गंभीर बाब आहे सरकार पगार देत आहे आणि तिथं मात्र न येता देखील पगार घेतला जातो ही गंभीर बाब असल्यामुळे आम्ही प्रशासनाच्या लक्षात आणून दिलेला आहे हा गोरगरिबांच्या आरोग्याची निगडीत विषय आहे भले धनदांडगे जात दांडगे कुणी जाणार नाही त्या म्हणजे पण गोरगरीब लोक जाणून जातात आणि म्हणून तिथं ते येत नसल्यामुळे त्याची चौकशी करा त्यांच्यावरती कारवाई करा आणि तिथले जे ग्रामसेवक आहेत म्हणजे सर महिला सरपंचाच्या खुर्चीवरती बसून त्यांची पती जर मासिक मिटिंग घेत असतील तर ग्रामपंचायत का भजे खातोय का तिथे काय करतो ग्रामपंचायत हा सरकारी कर्मचारी हा ग्रामस्व तो कस का मिटिंग होऊन देतो आणि म्हणून हा देखील गंभीर प्रकार आहे याची देखील आम्ही आता चौकशीची मागणी केलेली आहे व्हिडीओ साहेबांनी आम्हाला पत्र दिलेलं आहे की दहा दिवसामध्ये आम्ही याची चौकशी करतो आणि या सगळ्या दादागिरी करणारा जो सरपंच पती महिलेचा पती आहे त्याला मदत करणार हा ग्रामसेवक आहे महिना महिनाभर डॉक्टर येत नाही त्याला देखील कारणीभूत सरपंच महिलेचे पतीच आहे आणि दोघांवरती कारवाई करा दहा दिवसात कारवाई जर झाली नाही तर तीव्र स्वरूपाचं आंदोलन सुरू अशा पद्धतीचा इशारा विकास अधिकारी यांना आम्ही दिलेला आहे आम्हाला लेखी स्वरूपामध्ये त्यांनी निवेदन दिले की दहा दिवसात आम्ही चौकशी करतो आणि संबंधित ग्रामसेवक आणि आरोग्य अधिकाऱ्यावरती कारवाई करतो